शिवाय राहणार नाही. आणि मग घरकुलाचे पाच लाख रुपये, दिव्यांगाला सहा हजार रुपये, कांद्यासाठी बोनस भेटल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा वादा आहे, दावा आहे. तुमच्या घाट्याची बाजू म्हणजे सरकार उभी करल. जो जो कष्टकरी आहे, मेहनत करणार आहे, जो जो आम्ही पाहतो अडचणीत आहे, त्यासाठी आमचे दोन पावलं आम्ही समोर टाकू. मित्र हो, आमचं पक्ष लहान जरी असला ना तर काम यांच्यापेक्षा दहा पट मोठा आहे, दहा पट मोठा. देशातल्या या दिव्यांग बांधवासाठी पंचवीस वर्ष लढला बच्चू कडू. प्रत्येक तालुक्यात गावागावात फिरला, माझ्या दिव्यांग बांधवाला एकत्रित केलं. आम्ही हे पाहिलं नाही यांचे मत किती आहे. मताच्या बेरजा तुम्ही मांडत बसा, ते तुमचा स्वभाव आहे, तो तुमचा धर्म आहे. पण आम्ही ठरवलंय सगळ्याच गोष्टी राजकारणासाठी नाही तर आशीर्वादासाठी पण केल्या पाहिजे. आणि म्हणून आम्ही हा दिव्यांगाचा लढा उभा केला. आज ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा विधानसभेत एकही पन्नास वर्षात कोणी आवाज उठवला नाही. पहिला आवाज ज्या सभागृहात घुमला असेल ना तर त्याचं नाव बच्चू कडू आहे, लक्षात घ्या. हे पुण्याचं काम आम्ही केलं. एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले आणि देशातलं पहिलं मंत्रालय दिमागदारपणे, हम अकेले ले अकेले है लेकिन दमदार भी है और सौ को भारी भी है. पहिलं मंत्रालय थाटानं आम्ही पाहतोय, दिव्यांग मंत्रालय देशातलं पहिलं उभारलं. आता बजेट महत्वाचं आहे. बजेटमध्ये दिव्यांगांना किती निधी, त्याची लढाई लढतो आम्ही. आम्ही पूर्ण ढाचा बदलाची तयारी करतोय. काँग्रेस आणि भाजपाच्या बजेटचा अभ्यास करा, हे दोघंही सारखंच बजेट आहे दोघांचं. एक खडकू इकडे नाही आणि एक खडकू तिकडे पण नाही आहे. तुम्ही बजेटचा अभ्यास करा. जो शंभर रुपये गावात येतं ना ते पंच्याहत्तर रुपये पुन्हा अधिकारी, कर्मचारी आणि नेत्याला जातं आणि पंचवीस रुपये फक्त सामान्य लोकांसाठी राहतं. हेच बजेट काँग्रेसचं आहे आणि हेच बजेट भाजपचं आहे, कोई फरक नहीं है इसमें. आदरणीय सुभाष बाबा भामरे, ज्या कार्यकर्त्यासाठी जीवाचं रान करून एवढे शहरात दिसणारे विकास कामे केली, त्यांनी तुम्ही पराभव केला. कोणा पराभव केला माहीत नाही? आमदारांनी पराभव केला. हो, त्यांना पाळता येतं म्हणजे लई गोष्ट झाली, पण सभागृहात बोलता आलं नाही त्याचा वांदा आहे.
मित्र, आम्ही पाहतोय का ही लढाई अतिशय प्रामाणिकपणे आम्ही लढलो. श्रीकृष्णानं सांगितलं होतं, धर्म भाव से बड़ा होता है सेवा भाव. जिस धर्म में सेवा नहीं उस धर्म में कोई अर्थ उरता नहीं. माँ और बेटे के बीच अगर सेवा नहीं है तो रिश्ता भी टिक नहीं सकता. और आमदार और मतदार इसके बीच में अगर सेवा भाव नहीं है तो वो फिर आमदार भी टिक नहीं सकता. आम्ही जयश्रीताईला मुद्दामून सांगतोय, निवडून देण्याची जबाबदारी यांची आहे आणि यांच्यासाठी लागन ते करण्याची जबाबदारी मात्र जयश्रीताईची आहे. ज्या ताकदीनं तुम्ही आता उभे आहे त्या ताकदीनं आम्ही पाहतोय यांच्यासाठी आपण उभे राहिलो पाहिजे. आणि तुम्ही जयश्रीताईला निवडून दिलं तर बोनसमध्ये बच्चू कडू भेटणार आहे तुम्हाला, लक्षात घ्या. दर सहा महिन्यानं या मतदारसंघात येईल, दर सहा महिन्यानं. मग अधिकारी कर्मचारी काम कसे करत नाही ते पाहू, त्याच्यात तर आम्ही माहीर आहोत, आमचा हात कोणी पकडत नाही. आता.